बायकोचा खून करून तिचे हातपाय तोडले आणि विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत तिला ठेवून कुलूप घातलं. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात मांगले गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दारूच्या नशेत पतीनं पत्नीचा गळा आवळून निर्घृण खून केलाय. आरोपीनं मृतदेह लपवण्याचा प्रयत्न केलाय. विशेष म्हणजे खून केल्यानंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यामुळे या प्रकरणानं अधिकच खळबळ उडवली आहे. प्राजक्ता मंगेश कांबळे वय 28 असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून मंगेश चंद्रकांत कांबळे हा तिचा पती आरोपी आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता आणि दोन मुलं काही दिवसांपूर्वी मुंबईहून सांगलीत आले होते. कुटुंबियांसोबत वेळ घालवण्यासाठी ते आपल्या आई आणि भावाकडे आले होते. या काळात मंगेश आणि प्राजक्ता यांच्यात काही कारणावरून वाद झाले. घटनेच्या दिवशी मंगेशचा भाऊ आणि त्याची आई गावात एका कार्यक्रमासाठी गेले होते. घरी मंगेश आणि प्राजक्ता एकटेच असताना वाद अधिकच वाढला आणि रागाच्या भरात मंगेशनं प्राजक्ताचा गळा ओढणीनं आवळून खून केला. हत्या केल्यानंतर मंगेशनं मृतदेह लपवण्याचा निर्णय घेतला. त्याने मृत प्राजक्ताचे हातपाय तोडले आणि विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत तिला ठेवलं. त्यानंतर खोलीला कुलूप लावून तो घरातून बाहेर निघून गेला. मंगेशने आपल्या भावाला फोन करून गाडी घेऊन येण्यास सांगितलं. त्याने भाऊ निलेशला सांगितलं की तो शिराळ्याला निघालाय. मात्र यावेळी त्यांचा 6 वर्षाचा मुलगा शिवम घराच्या बाहेर रडत होता. निलेशने विचारपूस केली असता शिवमनं सांगितलं की पप्पांनी मम्मीला मारलं आणि खोलीत ठेवलं. शिवमच्या बोलण्यावरून निलेशला संशय आला. त्यानं तातडीनं आपल्या बहिणीला आणि तिच्या पतीला बोलावलं. तिघांनी मिळून मंगेशला फोन केला. संशय अधिक बळावल्यानं तिघांनी त्याला विचारलं तेव्हा मंगेशनं आपला गुन्हा कबूल केला. कुटुंबियांनी त्याला पोलिसात आत्मसमर्पण करण्यास सांगितलं. त्यानंतर मंगेश स्वतः शिराळा पोलीस ठाण्यात हजर झाला. या घटनेमुळे मांगले गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी आरोपी मंगेश कांबळे याला ताब्यात घेतलं असून अधिक चौकशी सुरू आहे. नागरिक आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करतायत. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.